प्रश्न पहिला, बायांना कोणत्या पोझिशनमध्ये करून घेण्यास आवडते? उत्तर, मांडीवर बसून. प्रश्न दुसरा, झवल्यानंतर किती दिवसांनी महिलेची चिमणी फिट होते? उत्तर, 15 ते 20 दिवसात. प्रश्न तिसरा, जहून पण स्त्रियांचे समाधान न झाल्यास काय करावे? उत्तर, महिलेने बोटाने शांत करून घेणे. प्रश्न चौथा, सर्वात पहिले कोणाचे पाणी लवकर निघते? उत्तर, दोन्हीपैकी जो जास्त उत्तेजित असतो त्याचे पाणी लवकर निघते. प्रश्न सहावा, जाड महिला किती वेळात संतुष्ट होते? 2 ते 3 तासामध्ये जाड बाई संतुष्ट होते.